नमस्कार ए मित्रांनो, काय चाललंय काय नाही? मग मी आपलं का नाही तुम्हाला सकाळ धरणं व्हिडिओ पडाना गेलेत, तेवढं व्हिडिओ का पडाना गेलेत माहीत आहे का? की बाबा जरा मला काम चालू आहे माझं, हे तारेचा कंपाऊंड चालू आहे. हे बघा, हे कंपाऊंड झालं, आता थोडंसं राहिलंय बघा. आणि किती वाजलेत रे? 3:30, 3:30 वाजल्यात, थोडंसं राहिलंय, 4ला सुट्टी होईल आपली. रात्री जत्रेत गेलतो मस्तपैकी, जत्रा वत्रा केली आणि त्याच्यानंतर मग आलो कामावरती आम्ही. 10 वाजल्या होत्या इथं रात्री यायला. मग रात्री आणखीन मग सकाळी 6:30ला उठलं आणि 7:30पर्यंत घरी गेलो. 7:30 का वाजल्या माहीत आहे का? की बाबा रस्ता 7:30 वाजण्यासारखं म्हणजे एक तासाचा रस्ता तर नाही आहे, पण 7:30 का वाजल्या 6:30 पासून, 6पासून? तर त्याचं कारण असं, आपल्याकडं बघा मित्रांनो एक दोन बोकडं आहे ती, एक दोन पाटी आहे ती आपण आणलेले. मग त्यांच्यासाठी हिरवा चारा का नाही न्यावा लागतोय. मग जाता जाता काय केलं आम्ही, पोत आणलं होतं रात्री आम्ही येताना सोबत. मग जाता जाता गवत काढलं एक पोतभर आणि गवत नेलं का नाही रे गोविंद? हां, जरा बोलायचं गोविंद तू पण व्हिडिओमध्ये जोरात जोरात. हां, मग त्यामुळं का नाही उशीर झाला एक तासभराचा. मग गेलो, आंघोळ पाणी केली, आंघोळ पाणी झाल्याच्या नंतर नाश्ता केलं. जसा नाश्ता झाला परत चलो माघारी. आता कसं बोलला बरं माझ्या वाघा, असं बोलायचं असतंय. मग माघारी आला, इथं हे तारेचं कंपाऊंड याला रिपीट करावं लागलं आम्हाला, कारण मध्ये आम्ही एका ठिकाणी काय थोडंसं क्रॉस घेतला होता, कारण सुरक्षामध्ये व्यवस्थित असं करण्यासाठी हे एक झाड आलता मध्ये, मग त्या झाडामुळं आम्हाला डबल काढावा लागला आणि झाडाला बाहेरून ढकलून मग ते जाळी मधून टाकावी लागली. तर आता ह्या जाळीचं आज काम झालंय. आता उद्यापासनं दिवसा आता बघू आणखीन पोलं काढायचे. त्यांनी जर आम्हाला म्हटलं की उद्या पण दिवसा या, तर उद्या दिवसा पण येणार आम्ही नक्कीच, आणि नाईटला तर काय येणारच येणार. मग त्यामुळं का नाही जरासा व्हिडिओ यायना गेले. आज काय लेकरं घरी का नाही भांडणच लई करायलेत, म्हणून आर्यनला आणलंय बरोबर. तर बघा आर्यन, हा बोल र, हा बोल.
मी आलो मित्रांनो, कसं झालं?
कसं झालं? कसं झालं?
चांगलं झालं.
चांगलं झालं का?
हा.
जेवण फिवण केलास का?
केला.
पोटभर?
पोटभर.
हा, मित्रांना विचार की मग जेवण झालं का म्हणून.
जेवण झालं, लगीन होतं इथं.
अरे त्यांचं जेवण झालं का विचार रे.
त्यांचं, तुमचं झालं का जेवण?
काका हो, जेवण झालं का म्हण.
काका, जेवण झाले का?
अय आत्या, जेवलीस का?
ए आत्या, जेवलीस का?
हा, काय चाललंय काय नाही विचारायचं जरा हाली चाली.
आ? विचार की काय चाललंय म्हणावं.
काय चाललंय तुमचं?
पप्पा इथं कंपाऊंड मारतोय म्हणावं.
पप्पा इथं कंपाऊंड मारतोय.
आणि यानं काय केलं माहितीये का? काय मित्रांनो, घ्या बरं का समजून की बाबा आज नेताचा व्हिडिओ नाही आला, का बरं नाही आला, हे असं काही जण विचार करणार की बाबा टाकत होता आता time to time, आज का बरं नाही टाकला. मग कामात कसं, मला शॉर्ट व्हिडिओसाठी कंटेंट पण सुचला नाही. आणि इथं चालू होते गाणे, साईडला एक लगीन होतं इथे. मग त्या लग्नात आम्हाला जेवायला पण बोलवलं होतं, आम्ही जाऊन जेवण वगैरे पण करून आलो. आर्यन पण गेलता बघा तिथं जेवायला. मग त्यामुळं का नाही ते गाण्यांचे खूप आवाज येत होते. हो की रे गोविंद, हो घे. हां, मग त्यामुळं का नाही, काय म्हणत होतो रे मी? हां, मग ते गाणे वगैरे पण लई चालू असल्यामुळं व्हिडिओ काढणं झालंच नाही. अहो दाढीचं का सांगा ना गेला हो? एखादी कमेंट, मी सतत व्हिडिओत विचारतोय, मला दाढी चांगली वाटायली का बाबांनो, दाढी ठेवू का तशीच? म्हणायचं की ठेव, नाही ठेव, काढून टाक, उपटून टाक, बोलायचं असतोय का नाही काहीतरी. कळालं का नो? आर्यन लय हसतोय, काय झालं रे आर्यन तुला हसाया? अय, अय, अय हिरो, काय झालं हसायला? अरे आता या पोराला मी तर येडाच दिसतोय काय की बा, काय हसतोय काय माहित. हा. अहो काय सांगायचं, नुसतं टकुऱ्याला टेन्शन आणून सोडते ती लेकरं. घरी का नाही नुसतं भांडणं, भांडणं, भांडणं.
कितीतरी सांगावं या लेकरांना, नुसतं नाक जीवानं सोडलंय बघा.
असं कसं बोलायला?
असं कसं म्हणजे?
<laughs> कसं बोलायला सांगा की.
कसं सांगायचं?
कसं बोलायला?
कसं पण बोलतोय मी. हा, तू बोल बरं.
मला येत नाही बोलायला.
हा, तुला बोलाय येत नाही, मला येतोय. <laughs> चला मित्रांनो, घ्या काळजी, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत.
बाय मित्रांनो.
बर पोरांनो, बाय बाय बाय. अय पोरींनो, तुम्हाला पण बाय.
माय ग, कोण हाय ग माय? माझी पोरगी आहे तायडे, बाय ग.